बसून घ्या साहेब. मॅडम बसा.
नाही, आम्हाला नाही बसायचं. मग यायचं काय? मी डोक्याला इथं पै पै करायची, कष्ट करायचे, राब राब राबायचंय.
काही विचार करून करायचा, समोरच्याचा काय आरामाचा पैसा नाही, कष्टाचे.
एवढं असं नाही, एवढं म्हणजे सोपं नाही ना.
आपण एवढं एवढं कुठं असतं का शेठ?
तसंच असतं राजा. काय तुझे
एवढं नसतं.
तुम्ही डायरेक्ट
पैसे दे बरं मला 1.5 लाख रुपये,
हा, एवढं
धडधडी
1.5 लाख रुपये दे ना.
नसतं.
अरे तू एवढा, तू व्यापारी आहे ना, तू व्यापारी नाही ना, तू 1.5 लाख रुपये दे मला, तुला मी 8 महिन्यांनी देतो, चालेल का तुला?
पण माझा काय, हा, मी काय म्हणतो,
नाही नाही, तुमची वस्तू असली तर दे ना.
अहो पण वस्तू तुमच्याकडे आहे ना.
आम्ही वस्तू घेऊन देणार तुम्हाला, नक्कीच देणार.
एक काम कर ना, तुला 1.5 लाख रुपये ना तुझे माझ्याकडे दे ठेवायला,
असं तुमच्याकडे
हा,
मी साईडला ठेवतो, तू चालेल का तसं?
वस्तू पैसे असं कोणता आहे?
काही
असं कोणताच माणूस
अहो
उगाच बायांच्या
नाही.
मटेरियल
नादी लागून बडबड करतो, काही कळत नाही वळत, फक्त चालायचं
कळत
नाही नाही, तुलाच कळतं
जिबी.
नाही, वळत नाही.
बाबा, आम्हालाच कळत नाही, आम्ही शेडे.
नाही नाही, वस्तू तुमच्याकडं, पैसे तुमच्याकडं, वर तुमचीच दादागिरी.
काही पैसे नसले ना तर बुकिंगच नाही करायची, सोपं
हा,
नाही नाही, असं नसतं बाई.
गणित. आतरून पाहून पाय पसरायचे.
नाही नाही, आतून
अरे पण तू असं
तू
पास पडायचं
आम्हाला काय
1.25
गाडी एक वस्तू
माहिती?
लाखाची उडी घेतली ना तर तू ऐक ना, तू तेव्हाच मला सांगायचं होतं दुसऱ्या महिन्यात, भाऊ ही आज तुझी तारीख आहे, माझ्याकडे पैसे ऍडजस्ट नाही
परत नाही होणार, परत नाही होणार.
तेव्हा सध्या तुम्ही काय म्हणले
होते.
तेव्हा सांगितलं होतं, तेव्हा येऊन गेलो होतो
असते, हेच म्हणले असते तेव्हा सुद्धा,
हा, तेव्हा असंच
आम्ही, तेव्हा येऊन
तेव्हा
म्हणलं.
गेलो होतो. बाय बाईने तारीख लिहून दिल्या बाय.
असेच म्हणले असते, शिक्का मारलेला आहे आम्ही.
हां, काय केलं तू?
हे बाय,
हा,
तू काय केलं माहिती का हुशारी?
येऊन गेलो होतो आम्ही तेव्हा.
थांब इकडे पाय, तुला व्यवहार माहिती का?
हा,
या तिने 3,000 मला जमा केले, नंतर परत आली, भाऊ म्हणे मला 3,000 मला द्या, अडचण आहे.
ती यावर नका सांगू.
कोणता सोनार परत पैसे देईल? मी 3,000 परत दिले तिला.
ती काढून दिली दाखवून, मला माहिती होतं काय होतं. मी आत्ती नव्हती घेऊन आले का लता तिला.
काय केलं, 3,000 मी तिला परत दिले, मला अडचण आहे बाई राहू दे.
हम्म हम्म
22,000 जमा होते, पहिली 25 जमा होते, परत 3 जमा केले, की झाले 25 आणि 3 28.
मग 22 जमा आहे ना, मग आम्ही 22 म्हणतो, का 25 म्हणतो का?
हम्म.
ती म्हणे मला अडचण आहे 3,000 दे, मी 3,000 परत कष्ट तुला परत दिले. हे का दिले पहिल्या महिन्यात.
किती म्हणजे 6 दिले का? मग आपले 25 आहे त्यांच्याकडं. अरे वा, आमचे तुमचे 25 आहे. अहो
मी तुला व्यवहार सांगत, तुला कळत काही? मी काय सांगू राहील ते कळत नाही वळत नाही, लगेच चालली काही पण बडबड करायला.
तुम्हाला लय कळत.
कळत नाही म्हणून तर उल्लू बनवलं ना तुम्ही, म्हणून तर असं केलं, डाव टाकला बराबर.
हा हा, म्हणून उल्लू बनवलं. हा,
बरं आता जाऊ द्या, एक कट करून किती पैसे भेटन ते जाऊ.
बिल देऊ
तुला काय करायचं मला ते सांग.
हा, नाही आम्हाला कॅन्सल करायचे.
हां, तर बाबा एवढे पैसे येतील 8,158 रुपये,
किती?
22चे का?
मजुरी आणि GST cut होईल ती. आणि वस्तू घेतली
जाऊ दे, नको देऊ, राहू दे बाबा तुलाच बरं का, दान केले, जाऊ दे चल, ठीक आहे, जाऊ दे सर.
तर 22,000ला हे करतोय.
22,000 रुपये 8,000 देतो वा.
हा,
22,000च्या
1.5 लाख रुपये ना एखाद्याकडे ते ठेवायला 8-9 महिने शांत बाबा.
अरे माल तुझ्याकडे आहे ना बाबा. हा,
22,000 रुपये खाली तुला मोठा होणार आहे का 22 ना दुसऱ्याचे पैसे हिशोब आम्हाला कळतच नाही,
22,000ला देतो ना तुला मी तो भावात, तुला हिशोब कळतोय का? 22,000ला मी त्या भावात देतो ना तुला.
तळतळाट लागेल पण बरं तुला तळतळाट
तुलाच कळत, तुलाच कळत.
असं ना,
लागेल. कष्टाचे पैसे, कष्टाचे
असं ना
कंप्लीट
असं नाही पाहिजे.
अगं नाही चालणार ते, माझ्याकडे त्याचीच ना हे आहे.
माल आहे तुझ्याकडे, माल आहे तुझ्याकडे, माल आहे तुझ्याकडे आणि
नाही तुझं खरंच सांगते.
जे नियमाने ना तेच होईल, जे
वरून पैसे कमी देतो.
वरून पैसे कमी
अरे
नियमाने तेच होईल.
देतो, लाज नाही वाटत का?
लय सोनार पाहिले ते काका सरी असं नाही.
नाही हळू बोल, काय चोरी नाही केली, तुझ्या कान झड थोडी.
अरे मार मार बरं.
ए, गं
ए, ए,
आवाज कर
कान नको करू का?
नाही नाही, मारू द्या, मारू
कान सर जोडे मग
तुला काय केलंय?
थोडं शांत राहा,
कान सर,
कानफाड जोडी म्हणजे लाज नाही वाटत.
शांत राहा.
कान सर जोडायचं काम नाही करायचं.
जोड बरं, जोड कानफाड जोड, चल ये कानफाड जोड, ये इकडे.
चला चला बाहेर पोलीस स्टेशनला जाऊ. नीट बोला, नीट बोला, चला नीट बोला. कान सर जोडू बाहेर.
तुला लाज वाटत का तुला? पैसे एकदा दिले
पैसे वापरून वापरून.
एवढे पैसे खातो म्हणजे
चला.
तिला पैसे
त्यांच्याशी बाहेर जाऊन बोला.
तिला पैसे
त्यांच्या काहीतरी स्टेटस आहे, काही लाज
तुझं आहे ना?
नाही नाही, कान
बाई माणसं हात उचलता.
पैसे
बाहेर निघायचं. पैसे टाक, पैसे दिलेले आम्ही त्याला द्यायचे.
पैसे बाहेर निघते.
पैसे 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 आमच्या त्यांच्याकडं.
ये इकडे बाहेर ये.
हा बरं ठीक आहे.
पैसे नाही काय नाही चालले तोवर घेऊन.
बाहेर ये, ये कुत्री, ये बाहेर ये. ये तुला चांगलं घालते.
तू बुकिंग करायला आलती का नाही ना?
तू इकडे आई घाले.
ती आलती ना ती बोला, बाकीच्यांचा काही विषय नाहीये. निघ बाहेर, बाकीचे नको बोलू.
असं बोलायला लाज वाटते का?
तुझ्या घरी भांडायला नाही आले मी.
लाज वाटते का म्हणजे?
नीट बोलायचं ना जरा.
पैसे लुटायला निघाले दुसऱ्यांचे तर गरीबाचे लाज नाही वाटत का? 20,000 8,000 देतो.
तुम्हाला लाज वाटते का? पण त्यांच्याकडे पैसेच नाही का त्यांनी त्यांचा.